गुरुवारी पडलेल्या पावसाचा पुण्याला फटका. चंद्रकांत पाटलांसह मुरलीधर मोहोळांकडून पाहणी. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर. पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. कोयनेतून पाण्याचा विसर्ग वाढणार. पश्चिम महाराष्ट्र प्रशासन अतिसतर्क. संभाजीनगरमध्ये भर पावसाळ्यातही पाण्यासाठी वणवण. 4 तालुक्यातील 272 गावांना 355 टँकरद्वारे पाणी पुरवठा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण. पंतप्रधान मोदींकडून हुतात्म्यांना मानवंदना. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगारांची नाशिकमध्ये जंगी मिरवणूक. अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी. 7 जणांविरोधात गुन्हा दाखल.